नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो दोन हजार चोवीसचा जो काही पीक विमा होता, कापूस सोयाबीन नुकसान झाले तुमचे, तो पीक विमा आता केंद्र सरकारद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यास सुरुवात झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, यातील चोवीस जिल्हे जे की महाराष्ट्रातील आहेत ते पात्र असणार आहेत. त्याचबरोबर हेक्टरी तुम्हाला सत्तावीस हजार आपले सतरा हजार पाचशे रुपये असे हेक्टरी पैसे मिळणार आहेत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. पण त्याआधी नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायचे विसरू नका. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की जे काही तुमचे दोन हजार तेवीस चोवीस दरम्यान नुकसान झाले, म्हणजेच की तुमचे जे काही वैयक्तिक क्लेम असो किंवा अग्रिम पंचवीस टक्के असो किंवा पंचेचाळीस टक्के असो, हे तुम्हाला मंजूर करण्यात आलेले पीक विमे होती. पण त्याची काही वाटप पुरेशी म्हणजे की झाली नव्हती, काही शेतकऱ्यांना पैसे जमा झाले होते. ते शेतकरी मित्रांनो, ते उर्वरित शेतकऱ्यांना पैसे जमा होणार आहेत. त्यामध्ये जिल्हे बरेचसे समावेश असणार आहेत. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर असो, अहिल्यानगर असो, त्यानंतर बीड असो, नांदेड असो, हिंगोली असो, परभणी असो, त्यानंतर आपले नंदुरबार असो, गडचिरोली असो, असे बरेचसे जिल्हे आहेत की जे की यामध्ये समाविष्ट असणार आहेत. पण शेतकरी मित्रांनो, यामध्ये पात्र असलेल्या शेतकऱ्यांना काय काय पूर्तता पाहिजे त्या पाहून घेऊया. शेतकरी मित्रांनो, तुमचे जे काय आधार कार्ड आहे ते बँकला लिंक पाहिजे. त्याचबरोबर तुम्ही जे काही पीक विमा भरला होता, जे काही तुम्हाला पीक विमा एक रुपयामध्ये भरण्यास योजना चालू होती त्या योजनेपासून पीक विमा भरला होता, त्यासाठी तुम्ही जे काही तुमची पीक पाहणी असो, पीक नोंदणी असो, त्यानंतर पीक क्लेम असो, हे योग्य केलेले पाहिजे. पीक पाहणी तुमचे पीक खरंच नुकसान झाले ते का हे पण पाहिजे. त्याचबरोबर तुमचे पीक कापणी योग्य होते किंवा कापल्यानंतर नुकसान म्हणजे कापणी आधी नुकसान झाले ते किंवा तुमचे पीक रानातून काढले होते, जे काही तुमचे पीक विमा मंजूर झाला ते पण अवेलेबल पाहिजे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकऱ्यांनी काय केलेलं आहे की पीक क्लेम पाठवले आहेत, म्हणजे की त्यांचा जिल्हा पीक विम्यासाठी मंजूर नव्हता, त्यामुळे पीक क्लेम पाठवण्यात आले होते. तर ते शेतकरी मित्रांनो, पीक क्लेम पण यामध्ये पात्र राहणार आहेत शेतकरी आणि लवकरात लवकर त्यांना हेक्टरी सतरा हजार पाचशे ते बावन्न हजार रुपयापर्यंत मदत मिळणार आहे. कारण की शेतकरी मित्रांनो, तुमची शेतीत ज्या म्हणजे शेतीत जे काही तुमचे पीक होते त्याच्यावर तुम्हाला पीक विमा मिळणार आहे. त्यामध्ये कापूस असो, सोयाबीन असो, फळबाग असो किंवा इतर काय असो, बागायती शेती असो किंवा जिरायती शेती असो, याच्यावर तुम्हाला जे काही पीक विमा आहे ते मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, पंचवीस टक्के असो किंवा पंच्याहत्तर टक्के असो, दोन्ही पीक विमे तुम्हाला लवकरात लवकर मिळू शकतात. त्यासाठी तुम्हाला काहीच नाही करायचे, पण तुमचे पीक विमा ॲपवर जाऊन तुम्ही तुम्ही पीक विम्यासाठी दोन हजार चोवीसच्या पात्र आहेत का पाहायचं आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, दोन हजार पंचवीसची माहिती सांगायची झाली तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुमची पीक पाहणी करून घ्यायची आहे व त्याचबरोबर तुम्ही तुमचा पीक विमा भरला असल्यानंतर तुमची पीक तक्रार बी करून घ्यायची आहे जेव्हा नुकसान होईल तेव्हा. भेटूया नेक्स्ट मध्ये, तोपर्यंत धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा.